दीदी, जगातलं पाणी संपलं तर तू काय करशील ग?
काय पप्पा, मी का नाही बॅरल मधलं पाणी भरून घेईन.
यायला या, माझं नशीबच फुटलंय.
काय पप्पा, मग तुमच्या नशिबाला 5 रुपयाचा फेविक्विक आणून चिटकवा की.
हिच्या आईला एवढं शाळा शिकून का उपयोग नाही, मुलगीच मिळणार झालं. उगाच छपरी होऊन फिरलो असतो तर निदान कुठली तर पोरगी माझ्यावर पळून तर आली असती.
पप्पा, तुम्ही मतदान करून आला?
होय दीदी, हे बघ, मतदान करून आलो की मी.
मत कुणाला दिला हो?
दीदी, 4 तारखेला जो कोणी निवडून येईल की नाही, मी त्याला मतदान केलोय. दीदी, मी आज रात्री बरमुडात राहायला जाणार आहे ग.
पप्पा, उद्या तुम्ही मतदान करा. तुम्ही बरमोड्यात राहायला जावा नाहीतर पॅन्टेत राहायला जावा. हॅलो सानिका, जावळ काढले, त्यासाठी उद्या स्नेहभोजन ठेवलंय, जेवायला ये काय दुपारी.
दीदी, कोणाचं जावळ काढले ग?
पप्पा, तुम्हीच काढून आलाय की जावळ.
प्रत्येक राजकीय नेता SC, ST, OBCवर बोलतात, मग बाकीचे कुठे जाऊन देत?